सर्वांना सस्ने जय जिजाऊ. बांधवांनो, गेल्या कित्येक महिन्यांपासून या महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाच्या विषयी अनेक घडामोडी घडलेल्या आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून किंवा प्रिंट मीडियाच्या माध्यमातून आपण पाहत आलेलो आहोत. अंतरवली सराटीमधून सुरू झालेली ही चळवळ कुठल्या टोकाला गेली याविषयी आज खऱ्या अर्थानं विश्लेषण करण्याची गरज आहे. मराठा आरक्षणाची जी मूळ मागणी होती ती मागणी आज तागायत बिलकुलही सुटलेली नाही. सरकारने जे आश्वासनं दिली ती आश्वासनं सरकारने पूर्ण केलेली नाहीत. म्हणून पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवली सराटीमधून जे उपोषण चालू केलं त्या उपोषणाला आत्ता मात्र एक वेगळंच वळण लागलेलं आहे. या अंगानेच आज आपण या माध्यमातून आपल्या अकाउंटवरती आपण चर्चा करणार आहोत. बांधवांनो, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहताय Avinash Mohite official YouTube channel. या चॅनलवरती जर आपण प्रथमतः आला असाल तर आपणाला सर्वांना आग्रहाची विनंती करतो की आपण या चॅनलला लाईक करावं, शेअर करावं आणि सबस्क्राईब करावं. बांधवांनो, माझ्या मताशी आपण सहमत असावंच असं बिलकुल नाही. माझ्यापेक्षा आपलं मत वेगळं असू शकतं, पण मला असं वाटतंय की याच्यावरती चर्चा करायला पाहिजे आणि आपण सतसत विवेक बुद्धीनं आपलं मत सुद्धा यामध्ये प्रकट केलं पाहिजे. बांधवांनो, गेले कित्येक दिवस मनोजदादा जरांगे पाटील हे उपोषण करताना आपण अंतरवली सराटीमधून पाहिलं. अनेक मीडियाने, म्हणजे भारतामधल्या नव्हे तर महाराष्ट्रातल्या अनेक मीडियाने त्यांच्या बाईट आपल्या चॅनलवरती दाखवल्या. बऱ्याच जणांनी यूट्यूबच्या चॅनलमधून अनेक वेगवेगळी त्यांचे वक्तव्य सुद्धा प्रसारित केलेली आपण पाहिलेली आहेत. त्याच अनुषंगाने पुन्हा मराठ्यांना शह देण्यासाठी ओबीसी एल्गार मेळाव्याचं सुद्धा आयोजन महाराष्ट्रामध्ये केलं गेलं. ॲक्शनची रिॲक्शन काय असते ती आपण मराठा आरक्षणामध्ये आणि ओबीसी आरक्षणामध्ये पाहिलेली आहे. अनेक बेताल वक्तव्य, बिनबुडाची वक्तव्य याच मेळाव्यातून एकमेकांवरती केली गेली. ते म्हणतात ना ॲक्शनचं रिॲक्शन, तशी अनेकांनी वेगवेगळ्या अंगानं चिखलफेक सुद्धा या आंदोलनामध्ये केलेली आपल्याला पाहायला मिळून आलेली आहे.
ओबीसी एल्गार मेळाव्यामध्ये अनेक ओबीसींचे म्हणजे 357 जातींचे नेतृत्व करणारे नेते एकाच व्यासपीठावर येऊन मनोजदादा जरांगे पाटील यांना घेरण्याचा, त्यांना कोड्यात पकडण्याचा प्रयत्न बऱ्याच जणांनी केला. बऱ्याच जणांनी आपल्या वक्तव्यातून मराठा समाजावर चिखलफेक करण्याचा प्रयत्न केला, समाजाला हिनवण्याचा प्रयत्न केला. तरी सुद्धा आजपर्यंत मराठा समाज थांबलेला नाही ना कुणाच्या असल्या भूलथापांना बळी पडलेला नाही किंवा कुणाच्या बोलण्यानं किंवा चिखल फेकण्यानं तो कलंकित सुद्धा झालेला नाही, त्याला काडी मात्र फरक पडत नाही. म्हणतात ना, हत्ती चले बाजार और कुते भुके 50,000. हत्ती जर बाजारात चालला आणि पाठीमागून जर कुत्रे भुंकत असतील तर त्या चालणाऱ्या हत्तीला त्याचा काही फरक पडत नाही. त्याच पद्धतीने मराठा आरक्षणाचं शुद्ध वातावरण या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. अनेक जणांनी आपलं तोंडसुख घेण्याचा प्रयत्न केला. मराठा आरक्षणावरती मनोजदादा जरांगे पाटलांवरती अनेक बिनबुडाचे आरोप लावण्याचा प्रयत्न केला. मनोजदादा जरांगे पाटील मॅनेज होत नाही हे पाहून अनेक जणांनी त्यांना कलंकित करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यातलेच काही भटाळलेले बहुजन, त्यांच्याच काही सहकार्य फोडून मनोजदादा जरांगे पाटील यांना बदनाम करण्याचं षडयंत्र याच महाराष्ट्रामध्ये, याच देहा आणि याच डोळा तुम्ही आणि आम्ही पाहिलेला आहे. काय खरं आणि काय खोटं हे येणारा काळ नक्कीच ठरवेल. पण तुम्ही आणि आम्ही मात्र याच्यावरती बोललं पाहिजे, लिहिलं पाहिजे, म्हणून खास करून हा व्हिडिओ या ठिकाणी मी करत आहे. 12 बलुतेदार आणि 18 पगड जातीतला समाज आपल्याशी जोडलेला आहे, म्हणून बऱ्याच वेळा असं वाटतं की आपण या विषयामध्ये बोलू नये, या फंदात आपण पडू नये. तरी सुद्धा जर कुणी आमच्या समाजावर बोट दाखवण्याचा प्रयत्न करत असेल, आम्हाला बदनाम करण्याचं षडयंत्र या महाराष्ट्रामध्ये जर कुणी आखत असेल आणि सगळे झुंडीच्या झुंडी मिळून आमच्या एकल्या माणसाला घेरण्याचा प्रयत्न करत असेल तर मग मात्र आम्ही गप्प बसणार नाही. बांधवांनो, तुम्ही टायटल तर आपलं पाहिलेलंच, सध्या पाहिलेलंच आहे की मनोज दादा जरांगे पाटील यांना कशा पद्धतीने बदनाम केलं जातं आणि याच्या पाठीमागला मास्टर माइंड कोण आहे हा दाखवण्याचा सतत प्रयत्न केला जातो. बांधवांनो, या ठिकाणी मी सांगू इच्छितो की जे आंदोलन मुंबईमध्ये सुरू होणार होतं, या आंदोलनाची जी पूर्वनियोजित तयारी चालू होती ती गावागावात, खेड्याखेड्यात, शहरापर्यंत चालू होती. बांधवांनो, घरून जे आपण सामुग्री गोळा केलेली होती, आमच्या गावातून आम्ही काही जणांनी तेलाचे डबे दिलेले होते, काही जणांनी तांदूळ दिलं होतं, काही जणांनी पीठ दिलं होतं, काही जणांनी साखर दिली होती. असा जो सगळीकडे तो शिदा गोळा करून आम्ही मुंबईच्या दिशेनं त्या आंदोलनासाठी महिनाभराची तयारी म्हणून आम्ही ते ट्रॅक्टर भरमध्ये सामुग्री टाकून नेलेली होती.
कुणीही कुठल्या नेत्यांनी कुठल्या आमदारांनी आम्हाला वर्गणी बिलकुल दिलेली नाही. ही फक्त आणि फक्त समाजातून जमा केलेली जमापुंजी होती. हे प्रथमतः या ठिकाणी मी जाहीर करतो आणि हे या ठिकाणी सांगू, जे आरोप करतात त्यांना हे सांगू इच्छितो. आम्ही आमच्या गाड्यांमध्ये आमच्या पदरचे पेट्रोलचे डिझेलचे पैसे, पदरचे पैसे टाकून आमच्या गाड्यांमध्ये आम्ही डिझेल आणि पेट्रोल भरलेलं आहे. याच्यामध्ये आम्हाला कुठल्याही नेत्यांनी किंवा कुठल्या आमदारांनी कुठल्या खासदारांनी कुणीही मदत केलेली नाही. आम्ही गावातून वर्गणी करून यासाठी सर्व काही खर्च केलेला आहे. हे पहिल्यांदा या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून जे काही लोक बिनबुडाचे आरोप करत आहेत की ह्यांच्या मागं बोलवता धनी कोण, या आंदोलनाला सामुग्री कुणी पुरवली, या आंदोलनाचा पैसा कुणाचा, स्टेज कुणी दिलं, स्पीकर कुणी लावले. अहो हे स्टेज आणि स्पीकर समाजातल्याच एका माणसाने दिलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या माणसांनी दिलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी ज्या सभा झाल्या, आंदोलनं झाली, त्या ठिकाणच्या त्या रहिवाशांनी ते सोय केलेली आहे. ग्राउंड साफ करणे, जेसीबीतून फुलं उधळणे किंवा स्टेज लावणे, हे सर्व काय काम जे आहे ते समाजातील लोकांनी मिळून एक संघ होऊन एक संघटित होऊन केलेलं आहे. मराठा समाज आजपर्यंत जो एक कधीही झाला नव्हता तो एक या आंदोलनामधून आपल्याला पाहायला मिळून आला, एक झालेला पाहायला मिळून आला. एकीचे जे बळ असते ना बांधवांनो, एकीचे बळ, तेच बळ आपण ह्या आंदोलनामध्ये मराठा समाजाच्या माध्यमातून पाहिलं असेल. आणि बाकीच्या लोकांनी, बाकीच्या समाजातल्या लोकांनी, मुस्लिम असतील, मारवाडी असतील, ख्रिश्चन असतील, अनेक समाजांनी, पंजाबी असतील, अनेक समाजांनी मराठा समाजासाठी पाण्याचं वाटप केलं, कुणी धान्याचं वाटप केलं, कुणी चिवडा वाटप करत होतं, कुणी फरसाण वाटत होतं, कुणी बिस्किटचे पुडे देत होते. बांधवांनो, अनेक समाजातील लोकांनी याच्या पाठीमागं त्यांचा हात आहे असं म्हणलं तर ते वावगं ठरणार नाही. राहण्याची सोय बऱ्याच लोकांनी केली, बाथरूमची सोय बऱ्याच लोकांनी केलेली आहे, चहा लोकांनी वाटप केलेलं. मग त्या समाजाचा कुठंतरी नाव आलं पाहिजे ना. तुम्ही हे नेऊन विषय कुठं ठेवताय तर याच्या पाठीमागला मास्टर माइंड कोण आहे? फडणवीसांचं असं म्हणणं आहे की ही जी रसद पुरवली गेली किंवा याच्या मागला मास्टर माइंड आहे, याच्यामधला जो अदृश्य हात आहे तो म्हणे शरद पवारांचा हात आहे. बांधवांनो, तुम्ही पाहिलं असेल आंतरवली सराटीमध्ये पवारसाहेब पहिल्यांदा आले होते तर केवढ्या मोठ्या प्रमाणात जनतेने त्यांच्या विरोधात आवाज उठवला होता. दुरी तिरी एक्का शरद पवार छक्का अशा घोषणा त्या आंदोलनात तुम्ही ऐकल्या असतील, पाहिल्या असतील. मग जर या आंदोलनापाठीमागे शरद पवारांचा अदृश्य हात होता तर मग समाजाने त्यांना शिवीगाळ केली असती का? हा सुद्धा विषय आपण प्रथमतः या ठिकाणी समजून घेतला पाहिजे.
मग फडणवीस कोणत्या तोंडाने म्हणतात की याच्या पाठीमागला बोलवता धनी हा शरद पवार आहे? शरद पवार तुमचा विरोधक आहे म्हणून मराठा आंदोलनामध्ये आणायचा, उभा करायचा, मराठ्यांनी त्यांच्या पदरामध्ये आपलं मत टाकू नये म्हणून त्यांच्याविषयी आपला मतप्रवाह दूषित करायचा, हे षडयंत्र, हे मनुवादी विचार या सडक्या बुद्धीतनं या फडणवीसाच्या बाहेर पडताना आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. बांधवांनो, मी शरद पवारांचा चाहता नाही, त्यांचा भक्त नाही, त्यांच्या पक्षाचा कार्यकर्ता सुद्धा नाही. पण ज्या वेळेस आमच्या आंदोलन भरकटण्याचा विचार फडणवीसांसारख्या माणसाच्या डोक्यात येतो, एका काय म्हणतात त्याला मनुवादी विचारसरणीच्या माणसाच्या डोक्यात येतो, म्हणून आमचं मातं सुद्धा या ठिकाणी फिरलेलं आहे. आता मात्र या आंदोलनाचा उद्रेक होतो की काय अशी वेळ या महाराष्ट्रामध्ये येऊन ठेपली आहे. कायदा हातात घेऊ नका, कायदा हातात घेऊ नका असे सतत सांगणारे हेच फडणवीस कायद्याचे रक्षक आहेत की कायद्याचे भक्षक आहे असा प्रश्न सुद्धा आमच्या मनामध्ये निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. कारण आता तो बारसकर महाराज जो पुढं आला तो सागर बंगल्यावरून बाहेर येताना काही लोकांनी पाहिला. छगन भुजबळांनी विधानसभेमध्ये जे चालू होतं अधिवेशन, त्या अधिवेशनामध्ये त्या बारसकर महाराजाचा नामोल्लेख केलेला आहे. मग छगन भुजबळांना काय स्वप्न पडलं होतं का? बारसकर महाराज तिथं अशा अशा पद्धतीने जरांगे पाटलांसोबत होता आणि त्यांनी असं असं बाहेर काढलेलं आहे. जरांगे पाटलांच्या स्टेजवर ज्यावेळेस त्यांचं उपोषण चालू होतं तर आपण पाहिलं असेल सोशल मीडियाच्या माध्यमातून एक क्लिप फिरत होती. हाच बारसकर महाराज, बावस्कर महाराज जरांगे पाटलांच्या कानामध्ये काहीतरी बोलत होता. संत शिरोमणी तुकाराम महाराजांनी मला पाठवलंय आणि हा हा संदेश तुम्हाला दिलेला आहे, तर तुम्ही माझ्या हाताने पाणी प्या. आणि जरांगे पाटलांनी त्यांना झिडकारलं, त्यांच्या हातून पाणी पेलं नाही, म्हणून त्याचा राग या बावस्कर महाराजाला आलेला आहे. मला किंमत दिली गेली नाही याचा सूड उगवण्यासाठी हाच बारसकर महाराज मला वाटतंय जरांगे पाटलांवर टीका करतो आणि याला भडकवण्याचं काम, याला रसद पुरवण्याचं काम, याला ताकद देण्याचं काम हेच भारतीय जनता पार्टीचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करत आहे असा आमचा सरळ सरळ आरोप आहे. जरांगे पाटलाच्या जीवाला काही धोका निर्माण होईल ही सतत समाजाच्या मनामध्ये निर्माण होणारी शंका खरी ठरते की काय, म्हणून मराठा समाजाच्याच लोकांनी, त्यांच्या जवळच्या नातेवाईकांनी, मित्रांनी त्यांना एक संरक्षण दिलेलं आहे, वलय दिलेलं आहे. प्रत्येक गोष्ट जोखून सलाखून पाहिली जाते. अन्नामधून काय विषबाधा केली जाते, काय काय दगा फटका केला जातोय काय, याची सुद्धा सहनिशा या ठिकाणी केली जाते. म्हणून आमची जी सूत्राकडून जी माहिती आहे की जरांगे पाटलांना दगा फटका होऊ शकतो, विषबाधा होऊ शकते. श्रीमान प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी सुद्धा भरसभेमधून हा एक इशारा मागील काळात दिलेला होता की जरांगे पाटलांची काळजी घ्या, त्यांना वीज बाधा होऊ शकते. मग त्यांना सुद्धा कुणीतरी ही कल्पना दिलेली असेल, म्हणूनच त्यांनी हा इशारा या ठिकाणी दिलेला आहे. बांधवांनो, ते आपण समजून घेतलं पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये एक म्हण अशी रूढ झालेली आहे, एखादा जर मोकळा प्लॉट दिसला की तो म्हणायचं शरद पवारांचा आहे. एखाद्या गावामध्ये जर एखादी MIDC आली तर ती MIDCतल्या ज्या कंपन्या असतात, तुम्ही जर विचारलं नीट ती कंपनी कुणाची आहे तर ते तुम्हाला सांगणार ही शरद पवारांची कंपनी आहे. एखाद्या शाळेमध्ये हॉस्पिटल जर मोठा असेल, कॉलेज मोठा असेल तर एखाद्याला तुम्ही जर चौकशी केली की हे कॉलेज कुणाचं आहे तर बहुतांशी लोक सांगतात हे सुप्रियाताई सुळेंचं आहे, हे शरद पवार साहेबांचं आहे. महाराष्ट्रामधून दाऊद पळून गेला तर ते कुणी पळून लावला तर तो शरद पवार साहेबांनी लावलेला आहे. एखाद्या धरणातून जर पाईपलाईन, एखादी जर सिंचन प्रकल्प गेला, जानाई शिरसाई सारखा प्रकल्प गेला, तो प्रकल्प कुणी आणला असं जर तुम्ही एखाद्याला विचारलं तर तो सांगणार तो प्रकल्प शरद पवार साहेबांनी आणलेला आहे. म्हणजे प्रत्येक कामाचा, प्रत्येक विषयाचा फिरून फिरून शेवट कुठं आणायचा तर शरद पवार साहेबांवरती आणायचा. असं म्हणतात की शरद पवार साहेबांनी एखादा दगड मारला की तो लागतो दुसऱ्याला आणि डोकं खाजवतो तिसराच. हे खरं आहे का? का ही फक्त मन रूढ झालेली आहे, ही बघण्याची परंपरा आहे? काही झालं की त्या पवार साहेबांचं नाव घ्यायचं, प्रत्येक गोष्टीमध्ये पवारांना आणायचं का? याच्यामध्ये पवारांचा हात आहे म्हणून म्हणणार का? राहुल गांधींचं लग्न जमत नाही तर त्याला कारणीभूत कोण आहे? तर त्याला कारणीभूत शरद पवार साहेब आहेत असं म्हटलं तर चालणार आहे का? म्हणूनच टायटल ते दिलंय की राहुल गांधींचं लग्न जमत नाही याचं कारण शरद पवार साहेब आहेत, असं चालतंय का? म्हणजे काही घडलं की म्हणायचं त्याच्यात शरद पवार साहेबांचा हात आहे. याच शरद पवार साहेबांनी अनेक छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांना मोठं केलं, सहकार क्षेत्र महाराष्ट्रात उभं केलं. तर सहकार क्षेत्र कुणी बुडवलं म्हणतात तर शरद पवार साहेबांनी. बँका कुणी लुटल्या तर म्हणायचं शरद पवार साहेबांनी. बायका कुणी कुणाच्या पळवल्या तर म्हणायचं शरद पवार साहेबांनीच, साहेबांचाच हात आहे. चालणार आहे का? म्हणजे काही चांगलं केलं, काही वाईट झालं की म्हणायचं शरद पवार साहेबांचा हात आहे. हे कितपत खरं आहे? म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब आपल्याला विनंती आहे, आम्हाला माहिती आहे आम्ही सुज्ञ आहोत, आमच्या धडावर आमचं डोकं आहे आणि आम्ही विचार करतो, आम्हाला माहिती आहे याच्या मागला मास्टर माइंड कोण आहे, मराठा आरक्षण कुणी थोपवलं, सदावर्ते कसा आला, पडळकरांना आमदारकी का दिली गेली, अजित पवार इकडं कसा गेला? हा छगन भुजबळ तिकडून इकडं कसा आला? इतक्या दिवस जेलमध्ये असणारा माणूस, छातीत कळ येणारा माणूस बाहेर येतो आणि भाजपमध्ये जातो. अनेक बलाढ्य आमदार खासदार तुम्ही कशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीमध्ये सामावून घेतले किंवा ओढून घेतले? शिवसेना कशी संपवली गेली? शिंदे गट कसा फुटला गेला? या गोष्टीच्या प्रत्येक गोष्टीच्या बुडाशी जर कोण असेल तर फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस आहे. हा माणूस चाणक्य नसून हा माणूस सडक्या बुद्धीचा खुनशी माणूस आहे. हा फक्त गालावर स्मित हास्य करून करायचं ते बराबर करतो. म्हणून या माणसापासून कायमस्वरूपी आपण सावध राहिलं पाहिजे, कारण प्रत्येक आमदार आणि खासदाराच्या बुडाखाली अंधारच आहे. मग याचा कुठंतरी काटा काढण्यासाठी, वचपा काढण्यासाठी त्याला साम दाम दंड भेद सगळ्या नीतींचा अवलंब करायचा. जोडा आणि फोडा जसं इंग्रजांची नीती होती, राजनीती होती, तीच राजनीती या महाराष्ट्रामध्ये जर कोण अवलंब करत असेल तर फक्त आणि फक्त जो महाराष्ट्रातला चाणक्य म्हणून ओळखला जातो तो म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब. मग या सर्व कटकारस्थांचा मास्टर माइंड जर कोण आहे तर तो आणि तो फक्त देवेंद्र फडणवीस साहेब. मराठ्यांना आजपर्यंत आरक्षण मिळवूनच द्यायचं नाही हा फंडा जर कोणी महाराष्ट्रामध्ये वापरलाय तर तो फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीसांनी वापरलेला आहे. ही गोष्ट या महाराष्ट्रामधल्या जनतेने लक्षात घेतली पाहिजे. जे वाकत नाही त्याला वाकवायचं, जो झुकत नाही त्याला झुकवायचं, हे कटकारस्थान जर कुणाला येत असेल तर फक्त आणि फक्त हे बामणी बुद्धीचा गनिमी कावा हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून बांधवांनो, या पाठीमागला अदृश्य हात शरद पवार साहेब नाही तर हा फडणवीस आहे. आलं का लक्षात? 50-50 खोके देणारा हाच माणूस आहे. यानेच शिवसेना फोडली. रक्ताचं पाणी करून बाळासाहेब ठाकरेंनी उभी केलेली शिवसेना लयास कुणी घातली असेल तर फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीसांनी. त्यांचं पक्षही गेलं, त्यांचं चिन्हही गेलं, त्यांचं नावही गेलं, त्यांना पार बाजारातून उठवलं. ही सुडाची भावना, एकमेव भावना घेऊन पेटून उठलेला माणूस कोण असेल तर फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस आहे. राष्ट्रवादी कशा पद्धतीने संपवली, सहकार क्षेत्र कशा पद्धतीने संपवलं, या देशामध्ये हिटलरशाही कशा पद्धतीने राबवतात हे फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीसाला विचारा. ते दिसून येत नाही. कळीचे नारद मुनी आहेत, कळीचे नारद मुनी. फक्त पाठीमागं राहायचं आणि आपलं काम साधून घ्यायचं हे फक्त देवेंद्र फडणवीसाला जमतंय. आणि आमच्यातलेच काही अनेक मराठा आमदार, भटाळलेले आमदार आहेत, हे याच्यावरती ब्र शब्द बोलायला तयार नाहीत, कारण त्यांना माहिती आहे आपल्या बुडाखाली अंधार आहे. यांच्या विरोधात जर आपण बोललो तर आपलं भांडं बाहेर आलंच, आपलं पितळ उघडं पडलंच म्हणून समजायचं.
म्हणून ही गोष्ट आपण प्रामुख्याने समजून घेतलं पाहिजे. मराठा आरक्षणाचा मारेकरी खऱ्या अर्थानं जर कोण आहे तर तो देवेंद्र फडणवीस आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून याच्याकडे त्याच्याकडे बोटं दाखवण्यात काही अर्थ नाही. चार बोटं आपल्याकडे आहेत हे आपण विसरतोय. बोलण्यासारखं बरंच काही आहे. अजून वेगळ्या अंगाने वेगळ्या दिवशी या विषयावर या मुद्द्यावरती चर्चा करू. आत्तापुरतं एवढंच. खऱ्याचं खोटं आणि लबाडाचं तोंड मोठं ही परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.